मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्व नाही या बामणाचं. एकीकडे समाजाकरता आरक्षण असेल, बाकीचे महत्वाचे प्रश्न असतील, त्याकरता संघर्ष चालू ठेवला पाहिजे. सरकार येतील जातील, न्यायालयाचे निर्णय होतील जातील. की आमच्यावर परमेश्वराने मी ब्राह्मण जातीचा सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्व. तर ते मला सांगतात, त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणाने मोठा आहे. आणि म्हणून ही जी गुणवत्ता आहे याचा विकास करण्यामध्ये समाजातले जे सुशिक्षित लोक आहेत, आज रिटायर्ड आहेत, ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत, त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे. कारण आज बेरोजगारी ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि म्हणून या क्षेत्रामध्ये पण आता समाजाचे लोक कामं करायला लागली आहेत. म्हणून शैक्षणिक प्रगती आर्थिक प्रगतीच्या बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती तेवढीच महत्वाची आहे. कारण समाजामध्ये पैसा आला, शिक्षण आलं, पण समाजाच्या तरुण मुलावर जर संस्कार नसेल आणि मग जर हातभट्ट्यान दारू सुरू झाली तर समाज कसा बरबाद होतो ते मी जवळून आपल्याकडे धापवाड्याला बघितलं होतं. आता नाही आहे. एक काळ हातमाग बंद झाला तर हातभट्ट्या सुरू झाल्या, पण आता त्या बंद झाल्या. आणि म्हणून आपल्या समाजाचा सांस्कृतिक आणि सामाजिक विशेषतः प्रगती आणि विकास आखण्याची जबाबदारी समाजातल्या सिनियर लोकांची आहे आणि त्यातूनच समाजाची सर्वांगीण प्रगती आणि विकास होणार आहे. आपण अनेक प्रश्नांकरता सातत्याने प्रयत्न केले आहेत, विशेषतः आरक्षणाचा प्रश्न जिव्हाळ्याचा. मी माझ्या आयुष्यामध्ये या पन्नास वर्षामध्ये सगळ्यात जास्त प्रयत्न दरवेळेला आपल्यापैकी अनेक लोक आहेत जे नोकरीला लागले तेव्हापासून तर रिटायर्ड होईपर्यंत चेहरे माझ्या ओळखीचे आहेत. हे अनेक वेळा माझ्या घरी चकरा मारल्या, अनेक मिटिंगा झाल्या, काही लोक आहेत, काही लोक गेलेत, परंतु शेवटी या सगळ्या विषयामध्ये आपण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ते केलेच पाहिजे.
आणि प्रयत्न करत असताना एक गोष्ट आपण यशस्वी झालो की आपण अनेक लोकांच्या नोकऱ्या वाचवू शकलो. जर आपण हे प्रयत्न नसते केलं तर यातले बहुसंख्य लोक आजपर्यंत नोकरीतून काढले गेले असते, पण ते वाचले आणि आपण त्यामुळे येणाऱ्या काळात हा संघर्ष चालूच ठेवू. पण ह्या संघर्ष चालवत असताना समाजाच्या सर्वांगीण प्रगतीकरता आणि विकासाकरता आपल्याला काही नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्याची गरज आहे. आणि विशेषतः समाजात जे सुशिक्षित आहे, विद्वान आहे, प्रोफेसर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, शासकीय अधिकारी आहे, त्यांनी याच्यात पुढाकार घेण्याची गरज आहे. ज्यावेळी आपल्या समाज भवन होतात, मी नेहमी म्हणतो की लग्न कार्याकरता देऊ नका. त्या हळदीच्या दिवशी सगळे हळद फेकून तिकडे तिकडे मारतात, ती प्रथा होती समाजात, आता आहे का नाही माहिती नाही, आहे का? आणि ते मी म्हणलं तुम्ही कॉम्प्युटर शिकवण्याकरता समाज मंदिराचा उपयोग करा, शिवणकाम शिकवण्याकरता उपयोग करा, उद्यमशीलता वाढेल त्याच्याकरता उपयोग करा. त्यामुळे येणाऱ्या काळात no philosophy can be taught to empty stomach. आणि म्हणून मी राजकारणात असताना देखील मी सगळ्यांना म्हणतो, पहिले आपला उद्योग व्यवसाय काढा, आपल्या पायावर उभा राहा आणि मग इमानदारीने काम करा. कारण मी जेव्हा काम करत होतो तेव्हा आम्ही आंदोलन करत होतो गोळीबार चौकात. एकदा बर्धन साहेब, कश्यप साहेब, मी आम्हाला पकडलं, मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेट समोर नेलं आणि त्यांनी सांगितलं पन्नास रुपये भरा आणि जमानत करा. आमच्याकडे पन्नास रुपये भरायला नव्हते तरी आम्हाला जेलमध्ये पाठवलं. मग आम्ही जेलमध्ये गेलो. म्हणजे पैसा नसल्यावर काही होऊ शकत नाही, आम्ही शिकलो. त्यामुळे उद्योग व्यवसायामध्ये प्रामाणिकपणे जी कला आहे ती शिकली पाहिजे. आणि कला जर शिकली आपण, हुन्नर शिकलं तर आपण चांगली प्रगती करू शकतो. आणि म्हणून आज शैक्षणिक क्षेत्रात प्रगती विकास झाला, तसाच अन्य क्षेत्रात समाजाच्या प्रगतीच्या आणि विकासाची जबाबदारी ही हलबा समाजाच्या महासंघाची आहे. एकीकडे समाजाकरता आरक्षण असेल, बाकीचे महत्त्वाचे प्रश्न असतील, त्याकरता संघर्ष चालू ठेवला पाहिजे. सरकार येतील जातील, न्यायालयाचे निर्णय होतील जातील, पण ज्या कॉज करता आपण आजपर्यंत संघर्ष करतो ते आपण लढत राहू.